नमस्कार, सीताचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तुम्हाला मेथीची भाजी दाखवणार आहे. तर मेथीची भाजी न चिरता करणार आहे मी. तर कशी करणार आहे पहा. आणि मेथीची भाजी हिरवी राहण्यासाठी काय करणार आहे, मेथीची भाजी कडू न होण्यासाठी काय करणार आहे, म्हणजे ह्या दोन तीन टिप्स आहेत, लक्षात ठेवा. तुमची मेथीची भाजी कधीच खराब होणार नाही, कधीच वाईट होणार नाही, खूप टेस्टी होणार. ह्या दोन तीन टिप्स लक्षात ठेवल्या तर अगदी हिरवीगार आणि न कडू होणारी भाजी अशी बनवणार आहे आणि चिरणार नाही मेथीच्या भाजीला. तर कशी करणार आहे, काय करणार आहे पहा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ. तर इथे मेथीची भाजीच्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत, छोटे छोटे जुड्या होत्या. ह्या दोन जुड्या घेऊन मी आता हे भाजी निसून घेणार आहे. तर हे भाजी कुठली घ्यायची ते पण आहे. मेथा आणि मेथी दोन प्रकार असतात मेथीच्या भाजीमध्ये. तर तर मेथी घ्यायची आपल्याला. तर मेथी कशी ओळखायची, एका फांदरीला दोन दोन तीन असे फा सुटलेले असतात, एका झाडाला दोन तीन फनगडा अशी बाजूला बाजूला असतात. तर ती मेथा तुम्हाला पहिले दाखवलेली आहे, आता याच्या इथे मी बोलता बोलता पहिले दाखवलेली आहे मेथा आणि मेथी. आणि मेथा ना एकच कांडी असते अशी एकदम सटसटीत, त्याला मेथा म्हणतात. आणि दो एका बा झाडाला दोन तीन फुटलेले असतात ना, त्याला मेथी म्हणतात. तर ती मेथी घ्यायची. आता ही आम माझ्याकडे दोन्ही मिक्स आहेत तरी चालू शकतं. मी आता त्याला पुढे पण उपाय तुम्हाला सांगणार आहे, ते संपूर्ण पहा. ही भाजी संपूर्ण अशी कवळी कवळी आहे ना, शेंड्यापासून खुडत खुडत जायचं, असं पानं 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 घ्यायचं जायचं आणि मग खुडायची अशी बघा. अशा पद्धतीने जेवढी खुटन तेवढी खुडायची, छोटी छोटी खुडायची अशी. पहा, ही भाजी चिरायची नाही, मी चिरणार नाही. पहा तुम्ही, अशीच खुडायची नुसती. ही संपूर्ण भाजी मी फटाफट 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 खुडून घेणार आहे. दोन जुड्या होत्या. आत्ता बाजारात खूप महाग आहे भाजी आणि पावसात भेटत पण नाही जास्त भाजी, तर मला भेटली होती तर म्हणून मी आणलेली आहे. तर आता बरेच दिवस आमच्याकडं मेथी म्हटलं का सर्वांनाच आवडती, म्हणून मी आमच्याकडं खरंच सर्व मेथी खातात मग. तर ताई मी दिसली म्हणून चला आवडीची भाजी आहे, चला घ्या. आता ही करण्याची पद्धत पण तुम्हाला दाखवते हो का. अशीच खुडायची, तिला बिलकुल चिरणार नाही का काय करणार नाही, बिना चिरता भाजी करणार आहे. तर ही संपूर्ण मी खुडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
कशी खुडलेली आहे ती. नंतर मग हिला पाण्यात चांगलं डुबवून ठेवायची. तिच्या पा पानाच्या पाठीमागच्या बाजूला मातीचे कण उडलेले असतात, सर्व काही असतं मा पाठीमागच्या बाजूला, पुढे पण असतं मागे पण असतं पानांवरती. म्हणून हिला पाण्यात ठेवायची डु डुबवून. आता मी घरा एक दुसरं केलं होतं हे असंच आलं लसणाचं, तर त्याच याच्यात मी वाटलेलं आहे बा. आलं लसूणाचं वाटून घेतलं होतं, नाही नको म्हटलं भांडे धुवायला. तर चार मिरच्या पाच मिरच्या घातलेल्या आहेत मी आणि एक लसणाचा कांदा घातलेला आहे. ह्याला सामग्री पण जास्त लागत नाही, खूप कमी सामग्री लागते. आणि नंतर मग टाकायचे आपल्याला शेंगदाणे. तर शेंगदाणे भाजायचे वगैरे काहीच नाही, कच्चे शेंगदाणे टाकायचे. त्याचा पुढे कसा उपयोग करायचा पाहत ते तुम्हाला दाखवते आता पुढे गेल्यावर. तर कच्चेच टाकायचे, त्या क भाजीला कच्चेच छान लागतात. त्या वाटून घेतलेले आहे ते पण हे पण सर्व. हे बघा छान भाजी मी धुवून घेतलेली आहे त्या घमेल्यामध्ये आणि स्व दोन तीन पाण्याने धुवून आता ही साफ करून घेतलेली आहे. तर मी कढई घेते, कढईमध्ये ठेवणार आहे. आता भाजी मी करणार आहे. तर इथे बघा भाजी तर निसून झालेली आहे आपली. आता कढईमध्ये मी सर्व तेल बिल सर्व टाकून त्याच्यात टाकणार आहे. तर बिना पाणी घालता भाजी करायची आपल्याला, पाणी पण नाही घालायचे या भाजीमध्ये. तापून द्यायचं चांगलं, मग नंतर ना तेल टाकायचं. आणि तो दाण्याचा कूट आणि मा मसाला वाटला होता ना तो द्यायचा टाकून. आता आपण बिलकुल कच्चा मसाला होता सर्व, म्हणून मग आपण आत्ता याला जरा भाजून घ्यायचे या मसाल्याला. तर कशा रीतीने भाजते पहा, चांगलं खरपूस भाजून घ्यायचा मसाला तो. एक मिनिटभर तरी भाजायचा आपल्याला मसाला, त्याला पण तेल सुटलं पाहिजे. अशा रीतीने भाजून घ्यायचं आहे.
तर मी झालेलं आहे भाजून. आता भाजी सोडून द्यायची तिच्यात, बिलकुल पाणी घालणार नाही. आणि भाजी काळी न पडण्यासाठी काय आपल्याला घ्यायचं आहे, काळजी घ्यायची आहे, काळी नाही पडली पाहिजे म्हणून. भाजीचा रंग पण ढलला नाही पाहिजे जरा पण, आहे त्याच पद्धतीने भाजी राहिली पाहिजे. आणि भाजी कडू न होण्यासाठी काय काळजी घ्यायची ते पण पहा. आता ही भाजी तर टाकलेली आहे सर्व आपण, तर हिला काय करायचे आपल्याला, अशीच उलटी पालटी करत राहायची सारखी. तिच्यातलं पाणी आटून जाईल, ते निघन ना भाजीला पाणी निघतंच ना, ते पाणी आटून गेल्याच्या नंतर पाहता तुम्ही कशा पद्धतीने मी भाजी करते. बिलकुल पाण्याचा थेंब पण घालणार नाही भाजीमध्ये. भाजी आपण जरा पण चिरली नाही आहे, नुसती हाताने खुडलेली आहे भाजी. आणि हे सारखं उलटं पालटं करत राहायचं, अशी उलटी पालटी करायची भाजी. आता भाजीचं तुम्हाला सांगते, या भाजीला लोखंडाची वस्तू लावायची नाही. भाजीला कलत्याने जर भाज हलवलं ना लोखंडाई तर तुमची भाजी कडू होणार. किंवा एखाद्या कढईत झालं लोखंडाई किंवा तव्यात लोखंडी टाकली ना भाजी तरी पण ती कडू होणार. आणि दुसरी गोष्ट, हिरवी राहण्यासाठी काय करायचं, तर हिरवी राहण्यासाठी भाजीवर झाकण जरा पण नाही ठेवायचं. अशीच उलटी पालटी करून लगेच शिजते ती. तिला जास्त शिजवायची पण नाही, खूप असं जास्त शिजवतात ना माणूस, एकदम परफेक्ट शंभर टक्के शिजवायची आहे तिला, बिलकुल जास्त शिजवायची नाही का काहीच नाही. आणि अजून मीठ टाकायचे राहिले आपल्याला. बघा भाजी शिजत आलेली आहे जवळजवळ. आता आपण मीठ टाकूया. मीठ लेट टाकण्याचं कारण काय का मिठाने पाणी सुटतंय ना, मग जरा सुकलं ना मग पटकन आणखीन सुकल, म्हणून ते नंतर मीठ त्याला दाखवले, मीठ नंतरच टाकायचं. आता पहा मी मीठ टाकणार आहे. बघ किती छान अशी रंग बदललाय का भाजीचा, जरासुद्धा रंग बदलला नाही आहे तेच प्रकारे आहे भाजी. तर आपण आता त्याच्यात मीठ टाकून घेऊया. चवीनुसार तुम्हाला लागेल तसं मीठ टाका, पण हलवायची थांबायची नाही, तिला चांगली गरमाट पैदा झाली पाहिजे. गॅस फास्टच आहे माझा, स्लो नाही आहे जरा पण.
बघा छान भाजी चाललेली होत, आता होतच आलेली आहे भाजी आपली. मी झाकण जरा पण नाही ठेवलं बघा, मीठ टाकल्यामुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे. थोडं पाणी खेचून घेतल्यावर आपली भाजी काढून घेऊया आपण. मस्त रंग आलेला आहे, जरा पण रंग ढलला नाही भाजीचा. भाजी तर कडू होणारच नाही. भरपूर टिप्स आहेत मैत्रिणींनो, तर नक्कीच तुम्ही ह्या टिप फॉलो करा, तुमची भाजी फार उत्तम बनेल आणि छान डिश बनेल भाजीची. दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, माझे मसाले आलेले आहे स्टॉक, तुम्हाला घ्यायचा असला तर मी नंबर देणार आहे स्क्रीनवर, नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि घरपोच तुम्हाला फ्री डिलिव्हरी मसाला भेटणार. फोन करून ऑर्डर देऊ शकता व्हॉट्सॲपवरती, तुम्हाला घरपोच डिलिव्हरी फ्री डिलिव्हरी भेटणार. पाणी वा किती सुटलेले आहे. आता काढून घेणार आहे बाबा. झालेली आहे भाजी. ह्या बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. अगदी मस्त भाजी, रंग ढलला नाही तिचा, काहीच झालेला नाही भाजीला, आहे तीच भाजी. दाण्याचा कूट टाकलेला आहे भरपूर, तर त्याच्यामुळे टेस्ट आणखीन येणारच. सर्व काढून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, माझी ही भाजी न चिरता भाजी हिरवी राहण्यासाठी, भाजी परत कडू न होण्यासाठी भरपूर टिप्स दिलेली आहे तुम्हाला, तर टिप्स फॉलो करा, तुमची भाजी कधीच खराब होणार नाही, कधीच काय होणार नाही तुमच्या भाजीला. जाळ तिच्या खालचं तर झालेली आहे. चला बाय मैत्रिणींना, परत भेटूया.